नवापूर उचीशेवडी फाट्याजवळ उभ्या ट्रकला दुचाकी धडकल्याने अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर उचीशेवडी फाट्याजवळ उभ्या ट्रकला दुचाकीस्वार धडकल्याने अपघात. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा येथील भामट्या इसऱ्या गावीत वय बासष्ट हे दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ एकोणचाळीस एकतीसने आपल्या खाजगी कामासाठी धुळे सुरत महामार्गावरील रस्त्याने जात असताना उचीशेवडी गावाच्या फाट्याजवळ महामार्गावर ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए त्र्याहत्तर अडुसष्ट हा नादुरुस्त झाल्याने उभा असल्यामुळे ट्रकच्या मागील बाजूस दुचाकीस्वार धडकल्याने भीषण अपघात झालाय. यावेळी महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघातात बर्डीपाडा येथील दुचाकीस्वार भामट्या गावीत यांच्या कपाळाला जबर जखम झाली, तसेच संपूर्ण चेहरा तसेच कमरेला दुखापत झाल्यामुळे त्यांना गंभीर अवस्थेत महामार्गावरील बांधकाम ठेकेदार जे एम म्हात्रे कंपनीच्या खासगी वाहनाने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघातात भामट्या गावीत दुचाकीस्वार हा गंभीर जखमी असल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेतून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी धाव घेतली. याच महामार्गावर यापूर्वी महिनाभरात जामणपाडा येथील प्रकाश सेगजी वसावी या व्यक्तीचा ट्रक व दुचाकीच्या अपघातात जीव गमावला. सदर महामार्गावर कोंडाईबारी ते नवापूरपर्यंत अपघाताचे नियमित दिवसेंदिवस सत्र सुरू असल्याने महामार्ग वाहतूक मदत केंद्र चौकी पोलिसांनी एकाच जागी उभे न राहता महामार्गावर गस्त सुरू ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून महामार्गावरील वाहतूक कोंडी तसेच अपघात घटना टाळण्यासाठी मदत होईल. या बाबतीत वरिष्ठांनी लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.